नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. दीड दिवस शाळा शिकून 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य आणि 19 पोवाडे रचणारे तुकाराम भाऊराव साठे उर्फ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल अकोला, साप्ताहिक महाराष्ट्र विजय अकोला व दीक्षा बहुउद्देशीय संस्था अकोलाच्या संयुक्त विद्यमानाने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती उत्सवात अकोटफैल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हनुमंत डोपेवाड साहेब, अकोटफैल पोलीस स्टेशन गोपनीय विभागाचे पोलीस अंमलदार सचिन टाकोरे, हकीम अब्दुल हजीज बहुउद्देशीय संस्था अकोलाचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते अब्दुल सलाम, महाकाल संघटनाचे अध्यक्ष गोंटूभाऊ गोंडाले व संघटनेच्या इतर सदस्यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली. त्याचप्रमाणे नायगाववासी मित्रमंडळाचे सदस्य सचिन भाऊ विधाते, अतिश ओवाळ, कुणाल पाटील, श्रीकृष्ण गजभिये, आकाश देशमुख, सुनील चौधरी, प्रमोद लोडगे, रवी गाडे, शाहिद हमसर खान, मधुकर चव्हाण, बंटी देशमुख, विठ्ठल शेलार, सोनू खान, ऋषिकेश गायकवाड, आकाश पवार, मंगेश खंडागडे, श्रावण खंडागडे, आकाश गवांदे, सुभाष गाडे, संजय गाडे, रफिक शाह, रवी गवई, विशाल गायकवाड, आकाश डोंगरे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.